ज्यावेळेस तुम्ही एखाद्या प्राण्याला खायला घालता तर तिथे जर घाण होत असेल तर ती पण जबाबदारी तुम्ही घ्यायला पाहिजे स्वच्छ करण्याची. या प्रकाराने जर तुम्ही राहिलात तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. नुसतं मी खायला घालतो म्हणून संपला विषय असं नाही होऊ शकत. आत्ताच्या सिच्युएशनमध्ये तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. जैन धर्मीय असतील, कोणीही असेल, ठीक आहे, प्राण्यांना खायला घालायला पाहिजे, ते मरणार नाहीत याची शाश्वती पण घ्यायला पाहिजे. पण त्यांना किती फूड टाकायचं हे आपल्या हातात आहे ना. कबूतर किंवा हे जंगली पारवे हा इनसिक्युअर प्राणी आहे, त्याची मानसिकता लक्षात घ्या. इनसिक्युअर प्राणी, असुरक्षित, तो स्वतःला असुरक्षित नेहमी फील करतो. तो काय म्हणतो, माझ्या समोर आलेलं खाद्य मी गिळंकृत करणार, माझ्या पिशवीत ठेवणार आणि नंतर डायरेक्ट गिळून टाकणार. गिळल्यानंतर काय होतं की त्याची एका जंगली पारव्याची जी शी आहे, पूप आहे, ते 12 किलो आहे. हे सायंटिफिकली प्रूव्हन, 12 किलो शी आहे एका पिजनची, त्या जंगली कबुतरची, पारव्याची. अशा सिच्युएशनमध्ये जर तुम्ही मी खायला कमी घेतलं किंवा खायला कमी टाकलं तर ऑटोमॅटिकली तो इथून रिलोकेट होईल. आता कितीतरी पक्षी अशा नेचरचे आहेत जंगली की जे एका देशातून दुसऱ्या देशात जातात. कशासाठी जातात? अन्नासाठी जातात.